कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल. जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही, त्यामुळे ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार.
राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्यांदाच वक्तव्य केले की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार, योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार. आता सरकार आहे, त्या सरकारचे जे काय पंचवार्षिक पाच वर्षाचा जो कालावधी आहे तो साधारणतः चार वर्षापर्यंत, साडेचार वर्षापर्यंत राहिला होईल. त्यावेळेस शक्यतो शेतकऱ्यांना एक वेळा कर्जमाफी केली जाणार आहे. मग प्रश्न असा आहे की कर्जमाफी कुठल्या वर्षापासून केली जाणार आहे? तर मागच्या ज्यावेळेस कर्जमाफी झाली त्यावेळेस साधारणतः अनेक शेतकरी, लाखो शेतकरी लॉकडाऊनमध्ये त्या शेतकऱ्याने कर्ज काढलेलं आहे आणि त्यानंतर ते भरलेलंच नाही. ते वाट बघताय कधी सरकार कर्जमाफी करणार. शक्यतो मग तेव्हापासून तुम्ही कर्जमाफी करणार आहात का, का नवीन आहे, हे स्पष्ट करायला हवं होतं. आणि शेतकऱ्यांना एक आशा आता लागलेली आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधान केले की आम्ही योग्य वेळी शेतकरी कर्जमाफी करू, तर नक्की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, परंतु कधीपासून माहिती.